Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी, दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉईंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील शेड्याळ गावापासून 1 किलोमीटर अंतरावर रावसाहेब जाधव यांच्या घराजवळ व सुभाष जाधव यांच्या शेताजवळ 11 केव्ही विजेच्या तारास ट्रक चालकास करंट लागून ड्रायव्हर जागीच पडून पाय मोडून पाठीवर व हाताला करंट लागून कातडे निघाले असून तो गंभीर जखमी झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोळगिरी येथील संभाजी बसप्पा निळे यांच्या मालकीच्या ट्रकवर मानतेश परसराम कांबळे हा ड्रायव्हर लाकूड वाहतूक करण्यासाठी जात असताना गाडी नंबर MH 04 GC 2212 ही गाडी लाकूड व्यापारी निजापा विठोबा जावीर यांनी पुढे उभारून गाडी ड्रायव्हर यांना गाडी जाते येऊ दे असे दिशा दाखवत होता. त्यावेळी अचानक निम्मी गाडी पास झाल्यावर मेन लाईन टच झाल्याने करंट लागले हे समजताच गाडीतील लेबर लगेच उडी मारले. हे समजताच ड्रायव्हर खाली उडी मारताना पाय जमिनीवर आर्थिंग टच झाला व ठिणग्या पडताच गाडीचं चाक जळून खाक झालं. तात्काळ गाडीचे चाक बदलून गाडी लंपास करण्यात आली. तात्काळ या ड्रायव्हरला मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी लिंब व चिंचाचे बेकायदेशीर तोड करून हे वाहतूक करण्यासाठी जाताना ही घटना घडली आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागात परप्रांतीय टोळक्याकडून झाडांची बेकायदा कत्तल सुरू आहे. हा सर्व प्रकार माहिती असूनही वन विभाग आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले जाते. मात्र वृक्षतोड करणारी टोळी आणि सरकारी अधिकाऱ्यांमध्ये आर्थिक व्यवहार झाल्याचं दिसून येत आहे. जत तालुका हा मोठा आहे व कर्नाटक सीमेलगत व कर्नाटकमधून मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करून महाराष्ट्रामधून वाहतूक केली जाते व ते पण रात्री 11 सुमारे वाहने पास केली जातात. कर्नाटक वृक्ष वाहतूक वाहने ताडपदरीने झाकून आणली जातात व पूर्व भागात मोठ्या प्रमाणात बेकायदा वृक्षतोड होत आहे. या प्रकारात परप्रांतीयच्या 10-12 टोळ्या सक्रिय आहेत. वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या गोष्टीची माहिती आहे, परंतु या टोळ्यांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. बेकायदा वृक्षतोडीतून लाखो रुपयांची उलाढाल होते. एका टोळीमध्ये साधारण 5 ते 7 जण असतात. टोळीतील लोक शेतकऱ्यांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्या शेतातील आणि बांधावरील झाडे विकत घेतात. आर्थिक अडचणीमुळे काही शेतकरी नाईलाजास्तव त्यांच्या जाळ्यात फसतात.
अधिसूचित असलेली झाडे तोडण्यासाठी वनविभागाची तसेच अधिसूचित नसलेल्या झाडे तोडण्यासाठी महसूल विभागाची पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे. परंतु बहुसंख्य शेतकरी आणि टोळ्यांचे ठेकेदार संबंधित दोन्ही विभागाची परवानगी घेत नाहीत. एकदा झाडे विकत घेतली की टोळीवाले कटिंग मशीनने सरसकट लहान मोठ्या सर्वच झाडांची कत्तल करतात. या टोळ्या चोरट्या पद्धतीने ओढे आणि बांधावरील झाडांचीही सर्रास कत्तल करतात. झाडे तोडल्यानंतर लाकडाची रात्रीच्या वेळी वाहतूक केली जाते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.